झोप बाळा झोप. अरे ही सुखाची झोप तुला आजच मिळेल. आज आज या वाड्यात तुझा शेवटचा दिवस. आजपर्यंत तुझे इथं <laughs> विश्वास, प्रेम हे जे मिळवलीस ना, तोच विश्वास, तोच प्रेम तुझा घात करेल.
आई आई,
<laughs> काय झालं असं ओरडायला?
अगं साधना गेली का घराबाहेर?
हा, तिला काय बकडा बाळ समजलाय? इतक्या सहजासहजी कशी घराबाहेर जाणार?
पण तिनेच तर रंजनाच्या इथे येऊन सांगितलं मला घरी आहे.
रंजना? कोण आहे ही रंजना?
अगं ती म्हणजे
अरे असा अडकडतोस कशाला? कोण आहे ही रंजना?
अगं माझं प्रेम आहे रंजनावर,
म्हणजे तू त्या रंजनात गुंतलास तर. आणि साधनाला हे कसं कळलं? आणि आता साधनाने जर बाबाला सांगितलं तर?
तेच मला कळत नाही.
देवा, मी काहीतरी वेगळा योजून ठेवते आणि तू भलतच करतोस रे. हा,
आई आई ही जर साधना घराबाहेर गेली ना तर गॅसचा पाईप लिकेज करून जाळून मारून टाकतो तिला. मग बघतो मग बघतो कोण काय करत ते.
एवढाच कर, गॅसचा पाईप जाळून मारून टाक तिला आणि जा जेलामध्ये खडी फोडायला. एवढा करायचं असतं तर आजपर्यंत मी इथं गप्प बसली असती का?
म्हणजे काय करायचं आता? हा? काय करायचं आता? आयुष्यभर गुलाम म्हणून राहायचं का?
नाही, आता आपण गुलाम म्हणून जगणार नाही, कारण असे असे सूत्र माझ्या हातात आले आहेत त्या साधनाविषयी की या वाड्यातून तिला बाहेर जायला कुणीही आडवा येऊ शकत नाही.
आणि तेही साधनाचे म्हणजे?
हम्म अरे आपल्या साधनाचा आणि त्या समीरचा लग्नापूर्वी लफडा होता, लफडा.
काय बोलतोय?
होय, आणि खरं सांगायचं म्हटलं की ज्योती घरी नसली ना तरी साधना बागेत जाते त्या समीरला भेटायला.
पण मला सांग.
हे तुला कसं कळलं?
हम्म, मला कसं कळलं? पॉइंट एकदम तुझा करेक्ट आहे रे. तुझा तो मित्र पराग सरदेसाई, त्याने मला सांगितलं. आणि अलकत्तीला घराच्या बाहेर कसं काढायचं ना ते सुद्धा सांगितलं.
पराग सरदेसाई? अगं पण तो माझा मित्र आहे, मला अजूनपर्यंत काही सांगितलं नाही त्यानं.
हम्म, तुला कसं सांगणार? नुसतं दारू पिऊन झोप उरायचंच तिकडे ते, म्हणून त्याने मला सांगितलं.
ठीक आहे, मी त्याला आता फोन करतो.
पण अजूनपर्यंत आला नाही. लाव पटकन फोन लाव, चांगल्या कामाला.
फोन करायची काही एक गरज नाही. पराग आहे ना, पराग अगदी वेळेच्या आतच.
मी किती वाट बघायला लावतो तुम्ही? हा,
अरे काय मॅडम, वाट बघितले ना थोडा माणसाचं जास्त पण लागत.
पण चांगल्या कामाला हे नको ना.
उशीर नको ना, उशीर नको ना.
मग कुठे आहे ते औषध?
हा ठीक आहे, माझा मोबाईलला बरोबर द्याल. हे जे औषध आहे ना, हे औषध जर माणसानं खाल्लं तर माणूस अगदी दहा मिनिटात खाल्ला.
हा, पण पण ती औषध टाकायची कशी?
आता टाकायची कशी म्हणजे काय, एवढा अनुभव नाही तुम्हाला. ते कशी टाकायची काय टाकायची ते तुमचं तुम्ही ठरवा. आता
हम्म, बरोबर. आता तू एवढी मोठी कामगिरी केली आहेस तर तुला तुझा हिस्सा मिळाला हो ना. बस एक मिनिट थांब, मी तेरी व्यवस्था केली आहे रे. हे घे, हे घे पन्नास हजार रुपये, आणि काही लागल्यास मला सांग.
नक्की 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 नक्की. राहुल बाबू, तुम्ही आता लागा का मला, काम अगदी फिनिश. पण काय राहुल बाबू, कोकिळेचा आवाज किती जरी गोड असला तर अंडी मात्र कावळ्याच्याच घरट्यात टाकावी लागतात.
अरे राहुल बाळा, ही औषध टाकायची कशी? आणि ती ती तर आपल्या हातचं काही खात पण नाही.
आई आई आता एक प्लॅन आहे. आपण बाळाला रडवायचं आणि मग बाळ जर रडला, बाळाचा रडण्याचा आवाज ऐकून ती बाहेर येणार आणि मग आणि मग मी मागच्या दारातून जाऊन ही औषध तिच्या जेवणात टाकणार.
हे घे, हे घे मग, उशीर कशाला करतोयस? पण हा समीर नाही आला ना आतापर्यंत?
अगं ती येण्याची वेळ झाली, पण तू काय ते बाबाचं बघ जा.
मी मी लगेच जाते आणि कुठल्या तरी कारणानं ना बाबांना इथं घेऊन येते. म्हणजे दोघं घरामध्ये असल्यानंतर कसे आपले प्रेमाचे चाळे करतात ना, ते त्यांना त्यांना आपण पटवून देऊ.
साधना आली रे आली, आता तुझी पाळी आली. तर या वाड्याचा होणार मी मालक, मी राजा आणि माझी रंजना राणी.
काय झालं बाळा? असं रडू नये. थांब थांबा बाळा, मी जेवते आणि तुलाही दूध पाजते. हा. अरे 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 अरे, काय झालं बाळाला? हो, घे घे. बाळा, एकदा बाळाला झोप लागली की मलाही जेवण करता येते, सगळे काम करता येतात घरातली, हो की नाही बाळा? हा, माझं बाळ किती गुणाचं आहे.
साधना, अगं काय झालं तुला? हा अगं बोल ना. हे बघ,
अरे काय चाललंय इथं?
काही नाही बाबा, साधना कशी तरी करत होती.
एक शब्दही बोलू नकोस. काय बोलायचंय तुला? म्हणजे आम्ही जे बघितलं ते खोटं आहे? अरे काय समजत होते आम्ही तुम्हाला, आणि काय निघाला?
हे हे बघा, काहीतरी तुमचा गैरसमज होतो.
गप्प बस. साधना, मी तुला विचारतो, काय चाललंय या घरात?
अहो अहो बाबा, मला मला अचानक असं असं भोवळ आल्यासारखं झालं.
सफाई द्यायची काय गरज नाहीये तुला. हा? हे घर एक इज्जतदार व्यक्तीचं आहे आणि तू तू अशी लगेच काय करायला निघाले?
हो नाही. हो हो सासूबाई, अहो असं काय बोलताय तुम्ही?
खरंच बाबा, असं काही झालं नाही.
खरं तेच बोलते मी, खरं तेच बोलते. घरची इज्जत तर अशी चव्हाट्यावर निघत असेल तर मी गप्प बसू का? हा? आजपर्यंत गप्प बसले मी, पण आता गप्प बसणार नाही.
हे हे बघा बाबा, तुमचं काहीतरी गैरसमज झालाय.
गप्प बस म्हणलं ना तुला. साधना, मी मानतो, अगं मी मानतो की अगं माझा अरुण वरून दोन वर्ष झाली, अगं पण त्याच्या जाण्यानंतर ह्या याच्या सोबत इतक्या खालच्या स्तराला जाशील असं वाटलं नव्हतं मला.
बाबा, अहो, तुमचा सुद्धा विश्वास नाही का हो माझ्यावर?
कोणीही विश्वास करणार नाही, कारण तुमचे हे कृत्य मी खूपदा बघितलं. पण पण बाबा माझ्या शब्दावर विश्वास करणार नाही म्हणून मी कुणाला सांगितलं नाही.
बाबा, अहो डोळ्यांनी बघितलेली प्रत्येक गोष्ट सत्य असते का असं नाही बाबा?
म्हणजे आज मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय ना, ते टाळू शकत नाही.
काय ग, कुठल्या सत्याविषयी बोलतेस तू? हा? काय आता जे आम्ही बघितलं ते खोटं आहे का?
अगं आई, यांना पाप करण्याची सवय आहे ना.
हो.
ते असू शकते.
बाबा, बाबा, अहो भाऊजी चुकीचे आरोप करतायत माझ्यावर. बाबा, तुम्ही जसा विचार करताय ना तसं काही घडलं नाही हो. खरंच बाबा, विश्वास ठेवा,
हो.
विश्वास.
हे बघ, तुझे हे फसवे आसू आहेत ना, पुन्हा फसवू शकत नाही, कारण हे हे घर इज्जतदार लोकांचे आहे आणि तुझ्यासारख्या फुलकीला इथं जागा नाही. चालतोय पण
आणि काय का हे सगळं खोटं असेल तर तू हे सांग की तुझा आणि समीरचा लफडा नाही म्हणून. हे आमच्या बाळाची शपथ आणि सांग.
बाबा, मी मी पवित्र आहे हो. खरंय की समीरचे आणि माझे प्रेम संबंध होते, पण पण ते माझ्या लग्नाच्या अगोदर. माझं माझं जेव्हापासून लग्न झालंय ना तेव्हापासून मी मी माझ्या संसारात रमले हो. बाबा, विश्वास करा माझ्यावर.
तुला सांगितलं ना चालतोय म्हणून, चालतोय इथून.
अगं ज्योती, अगं तू तरी समजून सांग ना.
अरे बंद करा तुमचा हे विश्वासाचं पुराण. माझ्या या घरात मी मी माझ्या माझ्या नात्यांपेक्षा माझ्या अब्रूला महत्व देतो. आज जे मी प्रत्यक्ष बघितलं ना ते टाळू शकत नाही. आणि म्हणून म्हणून तुला हे घर सोडून जावं लागेल.
बाबा, बाबा, मी मी माझ्या लेकराला घेऊन कुठं जाऊ?
अगं कुठेही जा, हे जग फार विशाल आहे, कुठेही जा तू. अगं आजपर्यंत या अप्पासाहेब कुलकर्ण्याला वाटायचं खरी माणसाची पारख करता येते म्हणून, पण नाही. अगं तुझ्या बाबतीत साफ चुकलोय मी आणि ही ही शेवटची चूक असेल माझी. सांगितलं ना तुला, घे तुझ्या बाळाला आणि तोड काळा कर इथून.
ए, काय सांगणार आहेस तू दादाला? हा? की तुझी पत्नी तुझ्या पश्चात परक्या पुरुषासोबत संबंध ठेवणार म्हणून?
हे राहुल, तोंडाला वर घाल.
कशाला आवाज करायला लावतोस? तुझे हे काळे कृत्य समोर आले म्हणून का?
तू तरी विश्वास.
चालता हो इथून.
हे बघ राहुल, असं काही नाही घडलं. मी तुझ्या पाया पडतो, खरंच असं काही नाही घडलं. मी पाया
अ?
लहानशा लेकराला घेऊन कुठे सांग ना.
चालतंय तर.
विश्वास करा प्लीज. कुठे जाईल होती लहानशा लेकराला घेऊन?
सांगितलं ना तुला, हा सांगितलं ना, चालता इथून.
आले दिशानी तुफान संकटाचे, विसावा किती दूर गेला, पार पार झाला. विसावा किती दूर गेला, पार पार झाला. ग्रहण संचिता विनाश. ग्रहण संचिता विनाश. आले दिशानी